गगनबावडा तालुक्यातील असळज इथल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राला विविध समस्यांनी विळखा घातलाय. अस्वच्छता, दुर्गंधी, केंद्राची अंतर्गत पडझड अशा अनेक समस्या इथं असतानाही वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं नागरिकांसाठी हे प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे असून अडचण नसून खोळंबा असं झालंय. गगनबावडा तालुक्यातील पळसंबे, वेसरफ, असळज, खोकुर्ले या गावातील रुग्णांची सोय व्हावी या उद्देशानं गारिवडे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत 25 वर्षांपूर्वी उपकेंद्र सुरू केलंय. सध्या या केंद्रात आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, परिचर अशी 3 पदं मंजूर असून 2 पदं रिक्त आहेत. कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सध्या हे केंद्र बंदच असतं. स्वच्छतेअभावी उपकेंद्राच्या आवारात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. साचलेली झाडांची पानं बाहेर टाकली नसल्यानं ती कुजली आहेत. त्यामुळे उपकेंद्र परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. पावसाळ्यात स्वच्छतेअभावी रोगांचा फैलाव होण्याची शक्यता असतानाही इथले कर्मचारी आओ जाओ घर तुम्हारा अशा पद्धतीनं वागत आहेत. हे उपकेंद्र सतत बंद असल्यानं किरकोळ प्राथमिक उपचारासाठी सुद्धा खाजगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागतोय. त्यामुळे इथल्या कर्मचाऱ्यांनी या उपकेंद्रात दररोज उपस्थित राहून चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा त्वरित उपलब्ध करून द्यावी अशी मागणी परिसरातून होतीये.